जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे अवैधरित्या बनावट देशी विदेशी दारू बनविणाऱ्यांवर छापा कारवाई, स्थानिक गुन्हे शाखा व विसरवाडी पोलिसांची संयुक्त कारवाई, एकूण 10,79,882 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे 13 मे 2025 रोजी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, विसरवाडी पोलीस ठाणे हद्दीतील गडदाणी गावात अमृत पंतू गावित यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरामध्ये मनुष्यास पिण्यासाठी बनावट दारू बनविण्याचे साहित्य बाळगून बनावट दारू बनवित असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी नरेंद्र साबळे यांना बातमीची खात्री करून कारवाई करण्यास सांगितले. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा पथक व विसरवाडी पोलीस ठाणे पथक यांनी गडदाणी गावातील अमृत पंतू गावित यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरात छापा टाकला असता सदर ठिकाणी तीन इसम हे बनावट दारू बनवून प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये मशीनच्या सहाय्याने भरताना आढळून आले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे पवन सीताराम शर्मा, माधवपुरा गल्ली नंबर 6, जिल्हा धुळे, हरीश राजेंद्र चौधरी, शासकीय दूध डेअरीच्या मागे, श्रीरामनगर, धुळे, अमृत पंतू गावित, गडदाणी, नवापूर, जिल्हा नंदुरबार असे सांगितले. तसेच त्यांना कच्चा माल पुरविणारा इसम हुसेनभाई धुळेवाला असल्याची त्यांनी माहिती दिली. सदर छापा कारवाईत बनावट देशी विदेशी दारू, बनावट दारू बनविण्यासाठीचे साहित्य, वाहन असा एकूण 10,79,882 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळाले आहे. त्यान्वये पवन सीताराम शर्मा, हरीश राजेंद्र चौधरी धुळे, अमृत पंतू गावित गडदाणी, नवापूर, जिल्हा नंदुरबार, हुसेनभाई धुळेवाला यांच्या विरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुरन 149/2025 भान्या संहिता 2023चे कलम 123, 318, 4, 349 सह महादारूबंदी अधि कलम 65 अ ब क ड इ फ 80, 83 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहा पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोपनी मुकेश पवार, स्थागुशा पोपनी किरण पाटील तसेच स्थागुशा व विसरवाडी पोलीस ठाणे पथक यांनी केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.